नमस्कार मित्रांनो आपण पाहणार आहोत एकोणीसशे सत्त्याण्णव मधील इयत्ता चौथीतील धडा पोपट पंची पोपट पंची खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट एकदा एक, एक साधू आपल्या कुटी ध्यान धारणा करत होते तेथे अचानक एक पोपट भयभीत होऊन आला आणि साधूंच्या मांडीवर येऊन बसला थोड्या वेळाने साधू महाराजांनी डोळे उघडून पाहिले तर मांडीवर पोपट बसलेला पोपट भीतीने थरथर कापत होता शिकाऱ्याच्या तावडीतून कसा बसा सुटून तो साधू येऊन पोचला होता साधूनी त्याला अभय दिले ते त्याची फार काळजी घेऊ लागले गोड गोड फळे त्याला खायला देऊ लागले पण त्यांना पोपटाची नेहमी चिंता वाटे की हा जंगलात गेला आणि पूर्वीसारखाच एखाद्या शिकाऱ्याच्या जा जाळ्यात सापडला तर साधू महाराजांनी पोपटाला बोलायला शिकवले मधुर भाषणाने पोपट साधूंची करमणूक करू लागला साधूंनी पोपटाला एक धडा पाठ करायला लावला तो धडा असा होता जंगलात शिकारी येतात जाळे टाकतात दाण्याची दाखवतात आणि आपल्याला जाळ्या तडकवतात आपण सावध राहिले पाहिजे पोपट सगळा धडा बिनचूक म्हणू लागला पुढे पुढे पोपटाने बाकीचे सगळे बोलणे सोडून दिले दिवसभर तो एकच धडा घोकवू लागला स्वतःच्या बचावाचा धडा त्याने लक्षात ठेवला म्हणून साधूंना बरे वाटे एकदा त्यांनी पोपटाची परीक्षा प्रत्यक्ष प्रसंग पडल्यावर पोपटाला घोकलेल्या धड्याची आठवण राहील का तो सावधगिरीने वागून स्वतःची सुटका करील का की या धड्याची केवळ पोपट पंचीच करील हे साधूंना पाहायचे होते साधू पोपटाला जंगलात सोडून आले काही दिवसांनी साधू परत जंगलात गेले हिंडता हिंडता त्यांना तो पोपट दिसला जंगलात शिकारी येतात जाळे टाकतात दाण्याची लालूच दाखवतात आणि आपल्याला जाळ्यात अडकवतात आपण सावध राहिली पाहिजे हा पाठ तो घोकत होता साधूंना हे ऐकून आनंद झाला पोपटास धडा पाठ होता इतकेच नाही तर जंगलातील सगळ्याच पोपटांनी तो धडा पाठ केला होता एवढ्यात साधूंना जंगलात एक शिकारी दिसला त्यांनी त्याला विचारले दिवसात तुझी कमाई शिकारी मनाला, किती शिकारी म्हणाला पाच रुपये साधूंनी शिकाऱ्याला पाच रुपये दिले आणि म्हणाले त्या झाडाकडे जा आणि जाळे टाकून बघ किती पोपट जाळ्यात सापडतात ते जेवढे सापडतील तेवढे मला दे शिकारी कबूल झाला पोपटाच्या दिशेने जाता जाता शिकाऱ्याला पोपटांची घोकंपट्टी ऐकू आली त्याला आश्चर्य वाटले मी शिकारी आहे जाळे टाकणार दाणे फेकणार आणि त्यांना जाळ्यात पकडणार हे पोपटांना कसं कळलं त्यांनी मला कसं ओळखलं आता हे पोपट आपल्याला जाळ्यात कसले सापडणार असे वाटून शिकारी साधूंकडे परत गेला साधू म्हणाले असं निराश होऊ नकोस पोपटांची परीक्षा बघण्याकरताच तुला मी पाठवलं होतं तोंडानं बोलतात त्या शब्दांचा अर्थ त्यांना समजतो का त्याप्रमाणे सावधगिरीने ते त्या आचरण करतात का हेच मला बघायचं आहे तू पुन्हा जाऊन जाळ टाक शिकाऱ्याने जाऊन पुन्हा जाळे पसरले टाकले आणि बाजूला जाऊन बसला थोड्या वेळाने जंगलातले पोपट दाने खायला उतरले आणि जाळ्यात अडकले त्यात साधूंचा पोपट सुद्धा होता साधूंना हे पाहून वाईट वाटले ते पोपटाजवळ गेले आणि म्हणाले बाबा रे मी तुला एवढा उपदेश केला तो तू विसरलास कसा पोपट म्हणाला महाराज मी तुमचा उपदेश विसरलो नाही सगळा तोंडपाट आहे ऐका तेव्हा साधू म्हणाले अरे वेड्या नुसता गोखण्यासाठी मी तुला तो उपदेश केला नव्हता त्याप्रमाणे वागून स्वतःचा जीव तुला वाचवता यावा म्हणून केला होता हे ऐकून पोपटाला धड्याचा खरा अर्थ समजला त्याने साधूंची क्षमा मागितली यापुढे नुसती पोपट करणार नाही अर्थ समजून घेईन व त्याप्रमाणे वागेन असे त्याने साधूंना वचन दिले असा हा जानवी यदुनाथ यांचा सुंदरसा धडा पोपटपंची हा धडा तुम्हाला आवडलाच असेल तसेच तुम्ही तुमच्या आठवणीतील धडा कविता मला कॉमेंटद्वारे सांगू शकता हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद